हॅलो मित्रांनो, सकाळचे 6:30 झालेत. सर्वांचं स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि बघू शकता वातावरण बघा, एकदम धुक्याचं आहे अजून पण. इकडे पूर्ण धुका आहे. तर आता आम्ही जातोय. काल आपण कालचं थोडं अर्धं काम राहिलं होतं, पेट्रोल आणायला गेलो होतो, थोडे मळ्या राहिले होते उकळायचे, ते आता जातो उकळतोय. समोर बघा पूर्ण एकदम काहीच दिसत नाही. स्ट्रीट लाईट अजून चालू आहे, बंद करायची राहिली. यांना चलो, हा चल पुढे जातोय मी. चल. एवढे मळ्या काल उकळदूड केली आणि आता अजून फक्त काल थोडे 5 मळ्या राहिले होते आणि पेट्रोल नव्हतं आणि वेळ संध्याकाळ पण झाली होती, म्हणून मग ते काम थांबवलं आम्ही. आता काय हे एका तासाभराचं काम आहे. या 1.5-2 ट्रॅक्टरने 5 मळ्या काय होतील आता. चला, आणि आता पण मी स्टँड आणूचं विसरले, त्याच्यामुळे आता हे काय दाखवू शकत नाही. ठीक आहे, झाल्यावरच भेटू. चला बाय. ट्रॅक्टरचे आमचे सोबत सहकारी येत आहेत. <laughs> अरे रान काढत होते काल, त्यांना नेलाव नाही घरा का पण त्यांना सांगले सकाळी यावं म्हणून, ते झोपले होते. जाऊ दे, हे करून टाकूया आपण, रान ते काढतील नंतर. तर अण्णा काय बोलूचा तुका, काहीतरी सांग चांगला माझ्या चॅनलसाठी, माझ्यासाठी. हा
शुभेच्छा आहेत सकाळी सकाळी.
बस एवढाच. अरे बोल.
काय बोलणार मी?
अरे एरशी बेस बोलतो सगळा, आता बोल.
90 लावल्याशिवाय कसं जमतला?
90 आणू जाऊया.
हा.
ठीक आहे, असो. त्यांना गडबडलो हा. तर थंडेलो हा, थंडेलो हा.
थंडेलो हा.
चला भेटूया आपण हे सगळे पळ्या मळ्या झाल्यानंतर. तर मित्रांनो आताच 2-4 मळ्या झालेत उकळून, उकळदोड करून झाले. आणि जरा इथे तिथे एक मामा आहेत आमचे, संतोष मामा, त्यांनी चहा दिली आणून, तर चहा पिताव.
झाला आता काय दोन मळ्याचं.
कशा सीएनजी टाकणार तुम्ही?
अजून पण धुका बघा. चला भेटूया थोड्याच वेळात.
सीएनजी वरचं काढल्यानंतर.
हॅलो गाईज, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा माझ्या ब्लॉगमध्ये. आणि काल काल नाही सॉरी, कालचा दिवस आज कंटिन्यू केला. सकाळीच ते उकळधूड करून आलो आणि ट्रॅक्टर इथं लावलेले. हा झाला तर ते उकळधूडचं काम झाला. आता इथून पुढे आज बुधवारचा बाजार आहे आणि आता कंटिन्यू भाडी आहेत 2-3, ते आता मारणार. जस्ट आता एक भाडा घेऊन चाललं आहे वैभववाडी सोडूसाठी. ठीक आहे, बघूया आता. बहुतेक हा ब्लॉग कंटिन्यू तरी होईल, नाही तर नवीन सुरू करेल. चल जास्त जडा, लयच जडा. <laughs> गाडी धुवायची होती रे, टायमच भेटलो नाही. लय मांजरं बसून, मांजरं बघा सगळी बसून हे करून टाकतात, घाण लावतात सगळी सीटला. निघूया, हाय कर, हाय कर. <laughs> चला बाय, भेटूया. काय जस्ट एक भाडा सोडलाय वैभववाडीत. <laughs> नाही रे ब्लॉग बोलतोय. एक भाडा सोडलंय जस्ट आता. हे बघा आता चाललंय परत दुसरा भाडा आणूसाठी, वैभववाडीतच आणूचा. त्याच्यानंतर परत जाणार घरी, परत अजून एक भाडा घेऊन येणार. अशी जरा कंटिन्यू जरा 2-3 भाडे आहेत. म्हणून आज सकाळीच गेला होतो उकळधूड करूसाठी. म्हणजे कसा 9 वाजेपर्यंत मोकळा आम्ही झाला, 6 वाजता गेला, 6 साडेसहाला, 2-1.5-2 तासात उकळून टाकला. आता पुढची कामं करू मोकळी. हां ठीक आहे, भेटूया थोड्याच वेळात. मित्रांनो आता संध्याकाळची 6 वाजत इले आहेत आणि आता दिवसभराची 3-4 भाडी मारलंय दुपारपासून आता संध्याकाळपर्यंत. आता सोय बाजार होतो आणि आता हे वाडीतलाच भाडा बाजारासाठी गेले होते. आता घरात चाललो, भाडा घेऊन घरात चाललोय. Bye bye. आणि आतापर्यंत जर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू असाल तर जर प्लीज लाईक करा, लाईक खाली बटन असत ते का जरा प्रेस करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा तुमच्या भावाला, मित्राला. Bye bye.
तर मंडळी, आजचा दिवससुद्धा संपत आलेला आहे आणि आत्ता वाजले आहेत 7:15. आणि आता जरा दिवसभराची कामे करून, रिक्षाची भाडी मारून आता जरा गाडी धुवायला घेतोय रिक्षा, कारण उद्यापासून स्टेशनला जायचं आहे. स्टेशन चालू होणार आहे, स्टेशनला रिक्षा. ठीक आहे, कारण की आता भाजीची पण जवळजवळ म्हणजे कामे झालेली आहेत, नांगर म्हणजे उकळधूळ, नांगरणी, बाकीचं काय ते बघता येईल आता. ओके, जरा गाडी धुवून घेत आहे.
भरपूर माहिती आहे.
असं कोणतरी आवाज आहे करणार.
गाडी खाली घालून होतो.
आवाज तिकडून
माझ्या जरा व्हॉट्सअपला तुम्ही त्या ह्या मॅडमचा जरा नंबर टाकताय.
झाला मॅडम जो मुंडी आहे मॅडम.
ही आपली मुंडे, तिच्याकडे काही गोष्टी आहेत काय बघतोय.
आज की कधी? काल मंगळवार ना, कालच गेला होता.
होय
मुंडी आहे घरी.
तळ्या.
युरियाची बॅग आणली
हां,
भाजीसाठी आणली. औषध विचार, औषध विचारलं, त्यांची चर्चा झाली होती का?
काय की त्यांची चर्चा झाली.
हॅलो, तर मित्रांनो, जस्ट दोन गाडी धुवून झाली, एक रिक्षा आणि एक माझी ब्ल्यू ठीक आहे. तर आजचा हा ब्लॉग मी इथंच स्टॉप करतोय, कारण की जास्त मोठा होणार हा, 2 दिवसाचा कंटिन्यू करणार आहे. आपण भेटूया पुन्हा एकदा नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपण आता निरोप घेतो तुमचा. आणि पुन्हा एकदा जरा प्लीज व्हिडिओ, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज प्लीज यार तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.